शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका हवामान अंदाज आणि कृषी तज्ञांचा सल्ला 2025 भाग 137 मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आजचे आपले प्रमुख वक्ते आहेत डॉक्टर श्री के. जी. कानडे सर, जे की आपले ज्येष्ठ हवामानशास्त्रज्ञ आहेत, कृषी हवामानशास्त्र विभाग पुणे. तर मी त्यांना विनंती करतो की सर आपण पुढील आपला जो हवामानाचा अंदाज आहे त्याबद्दल एक थोडक्यात आपल्याला आपल्या शेतकरी बांधवांना माहिती द्यावी.
कानडे सर, तुमचं अनम्यूट करा एकदा, म्यूट आहे.
येतोय आवाज आता? हॅलो.
हो सर, सुरू करा, सुरू करा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. हवामानाचा साप्ताहिक अंदाज व कृषी तज्ञांचा सल्ला या कार्यक्रमामध्ये मी श्रीयुत के.जी. कानडे, कृषी हवामानशास्त्र विभाग पुणे आपले स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमामध्ये आपण पाहणार आहोत मागील 5 दिवसामधील किमान तापमानाची नोंद, तसेच जिल्हानिहाय पर्जन्यमान आणि पुढील 5 दिवसांसाठी विभागवार हवामानाचा अंदाज व कमाल आणि किमान तापमानाचा अंदाज, तसेच पुढील 2 आठवड्यातील पर्जन्यमान स्थिती आणि पुढील आठवड्यासाठी कमाल व किमान तापमानाचा अंदाज. सुरुवातीला आपण पाहूया मागील 5 दिवसामध्ये राज्यातील सर्वात किमान तापमानाची नोंद कुठे झालेली आहे. मागील 5 दिवसात जर विचार केला तर साधारणपणे किमान तापमान हे 11 अंश सेल्सिअस ते 15 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहिलेले आहे. दिनांक 24 फेब्रुवारी रोजी अहिल्यानगर येथे 12.5 अंश सेल्सिअस, 25 फेब्रुवारी रोजी जळगाव येथे 12.7 अंश सेल्सिअस, 26 फेब्रुवारी रोजी वाशिम येथे 11.1 अंश सेल्सिअस, 27 फेब्रुवारी रोजी अहिल्यानगर येथे 14.3 अंश सेल्सिअस, तर 28 फेब्रुवारी रोजी अहिल्यानगर येथे 14.7 अंश सेल्सिअस एवढ्या किमान तापमानाची नोंद झाली आहे. मागील 5 दिवसामध्ये सर्वात कमी तापमानाची नोंद 11.1 अंश सेल्सिअस वाशिम येथे 26 फेब्रुवारी रोजी झालेली आहे. 26 फेब्रुवारी रोजी संपलेल्या आठवड्यातील जर पर्जन्यमानाचा विचार केला तर राज्यातील चारही विभागामधील सर्व जिल्ह्यामध्ये हवामान कोरडे राहिलेले आहे. यानंतर आपण पाहूया इन्सॅट 3D उपग्रहाकडून उपलब्ध छायाचित्राचा विचार जर केला तर हिमालयन क्षेत्रावरती घनदाट ढगांची स्थिती दिसत येत असून 59 अंश पूर्व रेखांश व 26 अंश उत्तर अक्षांश दरम्यान एक पश्चिमी विक्षोभ, याला आपण वेस्टर्न डिस्टर्बन्स म्हणतो, हे साधारण समुद्र सपाटीपासून 3.1 किलोमीटरवरती द्रोणीय स्थितीमध्ये दिसून येत आहे. त्या प्रभावाखाली पश्चिम राजस्थान व पाकिस्तानच्या लगतच्या भागावरती एक कमी दाबाचे क्षेत्र बनलेले असून उत्तरेकडील भागामध्ये पाऊस अपेक्षित आहे. महाराष्ट्र राज्याचा जर विचार केला तर राज्यावरती आकाश निरभ्र दिसून येत असून पुढील 4 दिवसामध्ये हवामान मुख्यतः कोरडे राहील.
यानंतर आपण पाहूया विभागवार पुढील 5 दिवसासाठी हवामानाचा अंदाज. पुढील 4 दिवसामध्ये म्हणजेच 28 फेब्रुवारी रोजी 1 मार्च, 2 मार्च आणि 3 मार्च रोजी राज्यातील सर्व विभागामध्ये हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. दिनांक 4 मार्च रोजी दक्षिण कोकण व दक्षिण मध्य महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता असून राज्यातील उर्वरित विभागामध्ये हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. यानंतर आपण पाहूया तापमानाचा अंदाज. पुढील 5 दिवसामध्ये सुरुवातीला कमाल तापमान पाहूया. पुढील 24 तासामध्ये कोकणातील काही भागामध्ये कमाल तापमान 35 ते 37 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता असून त्यापुढील 4 दिवसामध्ये 1 ते 2 अंश सेल्सिअसने घट होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पुढील 5 दिवसामध्ये मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यामध्ये कमाल तापमानात 1 ते 2 अंश सेल्सिअसने हळूहळू वाढ अपेक्षित आहे. पुढील 3 दिवसामध्ये विदर्भातील कमाल तापमानामध्ये 2 ते 3 अंश सेल्सिअसने वाढ अपेक्षित असून त्यानंतर 2 अंश सेल्सिअसने घट अपेक्षित आहे. यानंतर आपण पाहूया पुढील 5 दिवसांसाठी किमान तापमानाचा अंदाज. पुढील 3 ते 4 दिवसामध्ये महाराष्ट्राच्या काही भागामध्ये किमान तापमानात 1 ते 2 अंश सेल्सिअसने हळूहळू घट अपेक्षित आहे. पुढील 3 दिवसामध्ये विदर्भातील किमान तापमानात 2 ते 3 अंश सेल्सिअसने वाढ अपेक्षित असून त्यापुढील 2 दिवसामध्ये 2 अंश सेल्सिअसने घट होईल. यानंतर पुढील 2 आठवड्यातील पर्जन्यमान स्थिती. पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजेच 28 फेब्रुवारी ते 6 मार्च या कालावधीमध्ये राज्यातील 4 विभागापैकी कोकण विभागामध्ये सरासरीपेक्षा अतिशय कमी पावसाची शक्यता असून राज्यातील उर्वरित 3 विभागामध्ये मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भामध्ये हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. त्यापुढील आठवड्यामध्ये म्हणजे 7 मार्च ते 13 मार्च या कालावधीमध्ये राज्यातील चारही विभागामध्ये हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. यानंतर आपण पाहणार आहोत पुढील 5 दिवसांसाठी आठवड्यासाठी कमाल व किमान तापमानाचा अंदाज. पहिल्या आठवड्यामध्ये 28 फेब्रुवारी व 6 मार्च या कालावधीमध्ये विदर्भातील उत्तरेकडील भागामध्ये तसेच जळगाव आणि धुळे नंदुरबार तसेच छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर व बीडमधील काही भागामध्ये किमान तापमान हे 14 ते 16 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता असून मध्य महाराष्ट्रातील बऱ्याच भागामध्ये तसेच मराठवाडा व विदर्भाच्या दक्षिणेकडील भागामध्ये किमान तापमान हे 16 ते 18 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता असून मध्य महाराष्ट्रातील पश्चिम भाग तसेच उत्तर कोकणातील काही भागामध्ये किमान तापमान हे 18 ते 20 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता असून दक्षिण कोकण व कोल्हापूरमध्ये किमान तापमान 20 ते 22 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता असून सिंधुदुर्गमध्ये हे तापमान 22 ते 24 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. या आठवड्यातील सरासरीची तुलना केली तर किमान तापमान हे उत्तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा तसेच विदर्भातील सर्व जिल्ह्यामध्ये 1 ते 2 अंश सेल्सिअसने कमी राहण्याची शक्यता असून मध्य महाराष्ट्रातील बऱ्याच भागामध्ये तसेच उत्तर कोकणातील काही भागामध्ये आणि रत्नागिरी व कोल्हापूरच्या काही भागामध्ये किमान तापमान 1 ते 2 अंश सेल्सिअसने जास्त राहण्याची शक्यता असून रत्नागिरीचा काही भाग तसेच सिंधुदुर्गमध्ये किमान तापमान सरासरीपेक्षा 2 ते 4 अंश सेल्सिअसने अधिक राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर 28 फेब्रुवारी ते 6 मार्च या कालावधीमध्ये कमाल तापमानाचा जर अंदाज पाहिला तर आपण विदर्भातील उत्तरेकडील भागामध्ये कमाल तापमान हे 28 ते 30 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता असून मध्य महाराष्ट्रातील बऱ्याच भागामध्ये, मराठवाडा तसेच विदर्भातील उर्वरित भागामध्ये कमाल तापमान हे 30 ते 32 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता असून मध्य महाराष्ट्रातील पश्चिम भाग तसेच कोकणातील बऱ्याच भागामध्ये आणि गडचिरोलीच्या दक्षिण भागामध्ये कमाल तापमान हे 32 ते 34 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. या आठवड्यातील सरासरी तापमानाची जर तुलना केली तर या आठवड्यामध्ये मध्य महाराष्ट्रातील पश्चिम भाग तसेच उत्तर कोकणातील काही भागामध्ये किमान तापमान हे 1 ते 2 अंश सेल्सिअसने कमी राहण्याची शक्यता असून उत्तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा तसेच विदर्भातील बहुतांश भागामध्ये किमान तापमान हे 2 ते 4 अंश सेल्सिअसने कमी राहण्याची शक्यता असून जिथे गडद रंग दाखवला आहे या भागामध्ये म्हणजे तसेच मराठवाड्याचा हा भाग तसेच विदर्भातील या भागामध्ये कमाल तापमान हे 4 ते 6 अंश सेल्सिअसने कमी राहण्याची शक्यता असून दक्षिण कोकणातील रायगड जिल्हा तसेच रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये कमाल तापमान हे 1 ते 2 अंश सेल्सिअसने अधिक राहण्याची शक्यता आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर पुढील याच्या कार्यक्रमासाठी आपला जो आता सरांनी हवामानाबद्दल अंदाज सांगितला त्याच अनुषंगाने आता मी हवामानाच्या अंदाजाच्या नुसार या आठवड्यामध्ये आपल्याला शेतामध्ये करायचे नियोजन यावर मी आपल्याला थोडक्यात सांगणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, आता जसं सरांनी सांगितलं कानडे सरांनी की आपलं महाराष्ट्रामध्ये जवळपास कोकण असेल, मध्य महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, तिथं साधारणतः तापमानामध्ये वाढ दाखवलेली आहे. कोकणाचा विचार केला तर साधारणतः आज एक 30 ते 34 डिग्री सेल्सिअस राहील आणि तिथं त्याच्यानंतर पुढचे 3-4 दिवसामध्ये 1 ते 2 डिग्री सेल्सिअसनं परत कमी होणार आहे. तर अशामध्ये आपल्याला आपल्या शेतीमध्ये काय नियोजन करायचे वाढत्या तापमानात, कारण आता ह्या सीझन आपला उन्हाळा सीझन सुरू व्हायला लागलेली आहे, कारण तापमानामध्ये वाढ झालेली आहे आणि त्याचबरोबर आपल्या पिकाचं नियोजन करायचं आहे. आपल्याला सध्याच्या परिस्थितीमध्ये एक लवकर अंगवली जी पेरणी झाली आहे चवळी, तर ती काढणीच तयार झाली असेल तर त्याची काढणी सकाळच्या वेळेस पूर्ण करून घ्यायचं आहे. मोहरी पिकाला साधारणतः 90% शेंगा व्यवस्थित झाल्या असेल त्या सकाळच्या वेळेस कापणी करून घ्यायचं आहे. 2 ते 3 दिवसांनी वाळल्यानंतर त्याला चांगल्या प्रकारे आपल्याला काडी कचरा साफ करून स्वच्छ करून स्टोरेज करून ठेवायचे मळणी आणि उपळणी झाल्यानंतर. नंतर आता जिथं भात पीक आहे उन्हाळी तिथं बाष्पीभवनात वाढ आता संभावना आहे ह्या तापमानाच्या आकडेवारीनुसार, तर तिथं आपल्याला पाण्याची पातळी 5 सेंटीमीटरपर्यंत नियंत्रित करायची या कालावधीमध्ये. आणि जिथं भात पिके फुटे येण्याच्या अवस्थेत आहे तिथं नत्र खताची मात्रा देऊन आपल्याला दुसरी 875 ग्रॅम युरिया प्रत्येक गुंठे द्यायचं आहे. आता उन्हाळी मुगाची काही ठिकाणी आपण ही पेरणी करायला सांगतो. आता फेब्रुवारीचा आज शेवटचा दिवस आहे आणि तिथं आपण बऱ्याच ठिकाणी मला वाटतं उरकून घेतलेली असेल. त्याच्यानंतर भुईमुगमध्ये पण आपल्याला फुलोरा अवस्था जिथं असेल तिथं पाण्याच्या निश्चितपणे 2 पाळ्या द्यायच्या आणि त्याचा अंतर एक साधारणतः 10 ते 12 दिवसाचं ठेवायचं वाढत्या उन्हाच्या अनुषंगाने. कलिंगडाचा आपल्याला सूर्यप्रकाशापासून बचाव करण्यासाठी तिथं फळावर आपल्याला भाताच्या पेंढ्या किंवा गवताने झाकून ठेवायचं आहे आणि काढायच्या अगोदर एक 6-7 दिवस म्हणजे एक आठवडा अगोदर पाणी बंद करायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला उष्ण वाऱ्यापासून केळीच्या घडाचं संरक्षण करण्यासाठी देखील आपल्या घडाला आपण पानाने किंवा गोणपाटाने झाकून ठेवायचे. जिथं नवीन लागवड केलेली फळबाग आहे शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये प्रामुख्याने आपण रोपाच्या वाढत्या उन्हापासून संरक्षण करण्यासाठी रोपाच्या बुंद्याला आपण बोर्ड पेस्ट लावायची आणि त्यावरून रोपांना वरून सावली पण करायची. आता नारळाच्या जिथं 5 वर्षाच्या वरील प्रति माडास आपल्याला 5 किलो निंबोळी पेंड, 750 ग्रॅम युरिया, 667 ग्रॅम म्युरेट ऑफ potash या तिसऱ्या खताची मात्रा आपल्या बांगडी पद्धतीनं मात्र द्यायची आहे. नंतर आता सध्या जे आंबा फळबागांची आपल्या गळ कमी करण्यासाठी जे फळांची प्रत सुधारण्यासाठी 1% पोटॅशियम नायट्रेटची आपल्याला ज्यावेळेस फळ हे वाटाणा, गोटी आणि अंडाकृती ह्या विविध अवस्थेत असेल या त्यावेळेस 3 फवारण्या घ्यायच्या. जनावरांमध्ये विशेष करून लक्ष द्यायचं आपल्याला, त्याला ताजं स्वच्छ पाणी कसं मिळेल पिण्यासाठी जनावरांना मुबलक प्रमाणात, आणि उष्णतेचा ताण कमी करण्यासाठी आपल्याला वैरणीवर 1% गूळ पाणी आणि 0.5% मीठ याचे स्वतंत्र द्रावण करून शिंपडायचं. मध्य महाराष्ट्रामध्ये पाहिलं आपण तर साधारणतः आपल्या हरभऱ्याची काढणी झाली, तर करडईची साधारणतः काढणी झाली आहे. आता तिथं त्याचे व्यवस्थित त्याचं साठवणूक करायची मॉइश्चर पर्सेंटेज बघून. नंतर जिथं गव्हामध्ये आपण पाहिलेली आहे की जिथं लवकर पेरणी केली आहे तिथं आपल्याला गहू जिथं साधारणतः 15% असेल ओलावा आणि पिकाची कापणी पक्व झाल्यानंतर 2-3 दिवस त्याला आपण आधी करून ठेवा आणि गव्हाला आपण झडणार नाही याची दक्षता घ्यावी वाढत्या उन्हामुळे. नंतर उन्हाळी भुईमुग आहे तिथे शेतकरी बांधवांनो जमिनीची मगदूरपणाप्रमाणे 8 ते 10 दिवस अंतराने पाणी द्यायचे आणि जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत त्याची कमतरता भरून काढण्यासाठी आपल्याला 0.5% लोह असेल आणि 0.2% झिंक सल्फेट याची मिश्रणाची पेरणीनंतर 30 दिवसांत एक फवारणी घेणं आवश्यक आहे. ऊस पिकात खोडकिडीच्या नियंत्रणासाठी आपल्याला आहेत, ट्रायकोग्राम आहे, चिलोनीस 5 ते 6 हे आपण 15 दिवसाच्या अंतराने प्रति हेक्टरी किंवा 5 कामगंधे सापळे सुद्धा आपण वापरू शकतो. नंतर कलिंगडावर आपल्याला फळमाशीचा जो प्रादुर्भाव होतो त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला लूर, क्लूर, कामगंध सापळे एकरी 5 याप्रमाणे वापरायचे. नंतर जिथं आता आपण पाहतोय की तापमानात होणारी वाढ, याच्यामुळे आपल्याला काय होणार आहे, कोरडं हवामान की झाडाला आपल्याला ताण बसणार आहे, फळगळ होण्याची शक्यता आहे. मग याच्यासाठी आपल्याला ज्यावेळेस फळे वाटाणे आंब्याच्या बागेमधले फळे जेव्हा वाटाणे आकार होतील ते सुपारी आकाराचे होईपर्यंत योग्य व्यवस्थापन हे करणं आवश्यक आहे. आणि बुरशीजन्य रोगामुळे फळगळ होणे म्हणून आपल्याला कार्बनडिझम 1 ग्राम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी देखील करायची. द्राक्ष बागेत जर विचार केला तर जी बांधावरील आर्द्रता टिकवण्यासाठी आपल्याला मल्चिंग आच्छादन जे आहे ते करावे आणि तसेच योग्य प्रमाणात पाण्याचे नियोजन देखील करायचे. भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी सल्फर आपल्याला 80 WDG 2 ते 3 ग्राम प्रति लिटर फवारणी करायची आहे. आणि जनावरांना विशेष आपल्याला त्याचप्रमाणे सर्वत्र हे भरपूर पाणी, स्वच्छ पाणी, थंड पाणी आणि विशेष करून हिरवे गवत, प्रथिनयुक्त खनिज मिश्रण याचं मीठयुक्त खाद्य देणं आवश्यक आहे या कालावधीमध्ये. मराठवाड्यामध्ये हेच आहे, आपण सांगतो की कापूस पिकाचे पराठ्या काढून त्याची योग्य विल्हेवाट लावा, जेणेकरून आपली गुलाबी बोंडअळीचा जीवनक्रम हे बंद घट होईल. आता जिथं आपण पाहतोय की गहू पीक असेल तिथं त्याच्या आवश्यकतेनुसार त्याला पाण्याचं नियोजन करायचं आहे. त्याच्यामध्ये अजून विशेष म्हणजे हळद आता काढणीच्या अवस्थेत आलेली आहे, त्यामुळे आपण ते तिथं आता पाणी तोडलेले मागेच आपण. नंतर ऊसामध्ये काही पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव आहे, त्याच्यासाठी आपण एक डायमिथेट सांगतोय 30% 36 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारायला. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये शेतकरी बांधव इकडे महाराष्ट्रामध्ये उन्हाळी तीळ आहे, त्याच्यामध्ये साधारणतः आपल्याला 8 ते 10 दिवसाने ज्या मध्यम जमिनी आहेत त्याच्यामध्ये आणि एक भारी जमिनीमध्ये 12 ते 15 दिवसाच्या अंतराने सिंचनाची व्यवस्था तुषार पद्धतीने ही करायची आहे. आणि खताची जी दुसरी मात्रा देताना त्यासोबत देखील आपल्याला गंधक 20 किलो प्रति हेक्टर द्यायचे शेतकरी बंधूंनो. कलिंगडामध्ये आपल्याला फळवाढीची अवस्था असताना 3 ते 4 दिवसाच्या अंतराने नियमित पाणी देणं आवश्यक आहे. जे की आपण पाण्याची अनियमित पाळ्या दिल्यास फळे तडकण्याची शक्यता वाढते उन्हामुळं. आणि आपल्याला आंब्यामध्ये साधारणतः संत्री मोसममध्ये आंबे बहारमध्ये जे गरजेनुसार आवश्यकतेनुसार पाण्याच्या पाळ्या द्यायच्या सकाळ संध्याकाळी. आणि फळगळ होणे म्हणून आपल्या विशेष दक्षता घेण्यासाठी एक जिब्रेलिक ॲसिड 1 ग्राम प्रति 10 लिटर 100 लिटर पाण्यात फवारणी करायची. आंब्यामध्ये सुद्धा फळगळ दिसून येते, त्याच्यासाठी आपल्याला नॅप्थॅलिक ॲसिड आहे आपल्याला ते 4.5 SL द्यायचे, 5.5 मिली प्रति 10 लिटर पाण्यापासूनची फवारणी करायची. आणि द्राक्षावरील कीटकनाशके अंश दूर काढण्यासाठी आपल्याला बॅसिलस सबटिलिसची फवारणी 20 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यापासून करायची. मिरचीमध्ये कुठं फुलकिडीचा प्रादुर्भाव आहे त्याचं सुद्धा मॅनेजमेंट करायचं आहे. जनावरांना सर्वत्र महाराष्ट्रामध्ये हेच आपल्याला वारंवार सांगतोय की पशुधनाचे संरक्षण देखील करण्याचे आहे, गोठ्याच्या छतावर आपल्याला गवताचे आच्छादन करायचे आणि मुबलक प्रमाणात हिरवा चारा, प्रथिनयुक्त, खनिजयुक्त, मीठयुक्त खाद्य त्याला द्यायचं आहे. विदर्भामध्ये पण सरांनी सांगितल्याप्रमाणे उष्णतेची तीव्रता राहणारच आहे आणि साधारणतः आपल्याला उशिरा पेरणी केलेलं जे गहू आहे त्याच्या आवश्यक पाण्याचं व्यवस्थापन करायचं आहे. आणि तांबेरा जिथं असेल की आणि करपा असेल पानावरील तर तिथं आपल्याला मँकोझेब 75% WP 20 ते 25 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यापासून फवारणी करायची आहे. जिथं जवसाची लागवड वेळेवर झालेली आहे तिथं काढणी करून आपल्याला मळणी करून व्यवस्थित ठेवायचं आहे. तिळामध्ये सुद्धा आपल्या उन्हाळी तिळामध्ये 3 आठवड्याचा जो कालावधी लोटलेला आहे आता तिथं विरळणी करून घ्यायची आहे. आवश्यकतेनुसार 2 ते 3 आपल्याला खुरपण्या देखील करून घ्यायचे, निंदणी करून स्वच्छ ठेवायचं आहे. आणि ज्यावेळेस 1 महिन्याचं होईल त्यावेळेस आपल्याला तण राहणार नाही याची काळजी घ्यायला पाहिजे. उन्हाळी भुईमुगामध्ये सुद्धा 10 दिवसाच्या आत खाड्या भरून घ्यायच्यात आणि तणनाशकाच्या सहाय्याने आपलं तण नियंत्रित करायचं आहे. आणि पेरणीनंतर एक साधारणतः 1 महिन्याचा कालावधी ज्यावेळेस होतो त्यावेळेस आपण टर्गा सुपर 5 EC असेल किंवा 100 ग्राम क्रियाशील घटक किंवा परशूट आपल्याला 10% याचा आपण कुठल्याही एक तणनाशकाचा आपण हे फवारणी करायला वापरू शकता. उन्हाळी धानाच्या आपल्याला वाढीच्या प्राथमिक अवस्थेत साधारण 2 ते 3 सेंटीमीटर फुटवे फुटण्याच्या अवस्थेत 3 ते 5 सेंटीमीटर पाण्याची पातळी ही ठेवणं क्रमप्राप्त आहे. आणि उन्हाळी धान पिकाच्या रोवणीस हातात 1 महिन्या दिवसांना साधारण 30 दिवसानंतर उरलेल्या 50% मात्राची आपल्याला अर्धी मात्रा ही म्हणजेच 25% 54 किलो युरिया प्रति हेक्टर द्यायचा आहे. आता आंब्यावरील जे तुडतुडे आहेत, भुरी नियंत्रण याच्यासाठी इमिडाक्लोप्रिड आहे, याचा आपण फवारणी घेऊ शकता. जिथं मृगगृहामध्ये संत्रा आहे तिथं झाडावर ठिबक सिंचन पद्धतीने आपल्याला सिंचनाचे नियोजन करायचे. वाढत्या तापमानामुळे सध्या आपल्याला करणं आवश्यक आहे. आणि जे टरबूज पिकास साधारणतः 6 ते 8 दिवसांनी पाणी द्यायचे आणि जमिनीचा मगदूरप्रमाणे आपल्याला गरजेनुसार 2 पाणी पातळीचं अंतर कमी किंवा जास्त हे करणं क्रमप्राप्त आहे. शेतकरी बांधवांनो, कुक्कुटपालन असेल, गृहात आपल्याला पाण्याच्या भांड्याची संख्या वाढवायची आहे आणि स्वच्छ मूल प्रमाणात पाण्याची संख्या व्यवस्था देखील करायची आहे. तर हे होते आपल्या चारही विभागामध्ये यापुढील करायचे नियोजन. याच्यानंतर मी डॉक्टर पूनम माळी मॅडमला विनंती करतो की त्यांनी क्रॉप बद्दल आपल्याला मार्गदर्शन करावं. पूनम मॅडम.
धन्यवाद सर. दिसते का सर PPT?
हो मॅडम, प्लीज कंटिन्यू करा.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, हवामानाचा अंदाज आणि कृषी तज्ञांचा सल्ला भाग 137वा या भागामध्ये मी डॉक्टर पूनम अजित माळी आपणा सर्वांचं हार्दिक असं स्वागत करते. फलोत्पादन पिकावरील कीड रोग सर्वेक्षण सल्ला आणि व्यवस्थापन व्हॉट्सअप अंतर्गत जे काही फळपिकं घेतली जातात त्या अनुषंगाने आपण आजच्या हवामानाच्या अंदाजानुसार कोणती काळजी घ्यायची याबद्दल थोडक्यात अशी माहिती घेणार आहोत. तर सद्यस्थितीला केळी, काजू, टोमॅटो, आंबा या फळपिकांवरती काही कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव होताना दिसून येत आहे. तर आपण पाहूया त्या अनुषंगाने या फळपिकांची कोणती काळजी घ्यायची. तर सर्वप्रथम माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती राहील की आपण विद्यापीठानं शिफारस केलेल्याच कीटकनाशकांचा वापर आपल्या फळबागांमध्ये करावा, जेणेकरून आपल्याला त्याचा फायदा होईल. तर केळी या फळपिकावरील पानावरील येणारा करपा म्हणजे सिगाटोकाचा प्रादुर्भाव दिसून आलेला होता, त्या अनुषंगाने आपण पाहूया. तर आपण फोटोग्राफमध्ये बघू शकता की हा पानावरील करपा कशा पद्धतीने दिसतो आणि आताचं जे वातावरण आहे, जे हवामान कमी जास्त आर्द्रता निर्माण होते त्याच्यामुळे हा रोगाचा प्रादुर्भाव होताना दिसून येत असतो. तर त्या अनुषंगाने आपण बघूया कोणत्या उपाययोजना करायच्या. तर एकात्मिक पद्धतीनं रोग नियंत्रण करायचं आहे. रोगट पानांचा भाग किंवा पानच कापून नष्ट करायचे आहेत. बागेत पाणी साचून राहणार नाही याकडे लक्ष द्यायचंय. पाण्याचा योग्य निचरा करायचा आहे आणि मुख्य खोडाच्या बगलेत येणारी जी पिल्लं आहेत त्याचं नियमित असं त्याची कापणी करायची आहे. जर प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात असेल तर आपण रासायनिक उपाययोजनांचा देखील अवलंब करू शकता. याच्यामध्ये सुरुवातीला प्राथमिक लक्षणं दिसतात क्षणी आपण क्लोरोथॅनोनिल 2 मिली किंवा मॅन्कोझेब किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड 2.5 ग्रॅम हे जे आहे ते स्टिकर सह मिसळून पाण्यामध्ये मिसळून त्याची फवारणी करायची आहे किंवा कार्बनडेझिम 1 ग्रॅम किंवा प्रोपेकोनाझॉल 1 मिली स्टिकर सह मिसळून आपण त्याची फवारणी घ्यायची आहे. यानंतर आपण पाहूया की आंब्यावरील फुलकिडी याचा देखील प्रादुर्भाव सद्यस्थितीत दिसून येत आहे. तर ही अतिशय सूक्ष्म कीड आहे. साधारणतः 1 mm एवढं त्याचं इतकी ना छोटीशी अशी कीड आहे. या ठिकाणी आपण बघू शकता फोटोग्राफमध्ये की डोळ्यांना न दिसणारी अशी ही कीड आहे. तर या किडीचा व पिल्लांचा रंग जो आहे तो साधारणतः पिवळसर असा असतो. मादी जी आहे ती कोवळ्या पानांच्या शिरांमध्ये अंडी घालते आणि पिल्ले व पूर्ण अवस्थेतील फुलकिडी जे आहे ती पानांची साल खरवडतात आणि पानातील रस शोषून घेतात. पानांच्या कडा तसेच शेंडे करपतात व पानं जी आहेत ती वेडीवाकडी होतात. या फोटोग्राफमध्ये आपल्याला ते दिसून येत आहे आणि जी फळांची वाढ आहे ती होत नाही. याच्यासाठी आता आपण बघूया की उपाययोजना कोणत्या करायच्या. तर याच्या नियंत्रणासाठी आंब्यावरील फुलकिडीच्या नियंत्रणासाठी 30% प्रवाही डायमिथोएट किंवा 35% प्रवाही कॉझेलॉल 1.5 मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणामध्ये कीटकनाशकांची फवारणी करायची आहे. फळावर येणाऱ्या फुलकिडींच्या नियंत्रणासाठी आपण स्पिनोसॅड 45% प्रवाही 2.5 मिली किंवा थायोमिथॉक्झाम 25% 2 ग्रॅम प्रति 10 लिटर याप्रमाणे पाणी याप्रमाणे प्रमाणात आपण फवारणी घेतली तर आपण ह्या फुलकिडीला देखील आटोक्यात ठेवू शकतो. तसेच यानंतर जो प्रादुर्भाव दिसून आलेला आहे तो काजूवरील खोड पोखरणाऱ्या अळीचा. आपण हा खोडकिडा पाहिला असेल, आपण त्याला खोडकिडा म्हणतो. तर हा जो खोडकिडा आहे तो खोडावरती प्रादुर्भाव करतो, त्यामुळे अशा पद्धतीनं असं डिंक त्या खोडामधून बाहेर येताना आपल्याला दिसून येतो. तर झाडावर छिद्र किंवा अथवा खोडातून किंवा उघड्यावर पडलेल्या मुळामधून काळपट अथवा तपकिरी डिंक मिश्रित भुसा जर आढळला तर समजायचं त्या ठिकाणी खोडकिड्याचा प्रादुर्भाव झालेला आहे. त्यामध्ये आपल्याला उपाययोजनांचा अशा पद्धतीने अवलंब करायचा आहे की प्रादुर्भावित खोडाची साल जी आहे ती काढून आतील आळ्या ज्या आहेत त्या नष्ट करायच्या आहेत व नुकसानग्रस्त जो भाग आहे त्याला क्लोरोपायरिफॉस 25 मिली किंवा फिप्रोनिल 10 मिली प्रति 5 लिटर पाण्यामध्ये मिसळून ते भिजवून ठेवायचे. त्याने देखील आपण ही खोडकीड जी आहे, खोड पोखरणारी अळी जी आहे काजूवरची, त्याला आटोक्यात ठेवू शकतो. तसेच टोमॅटोवरील फळ पोखरणाऱ्या अळीचा देखील प्रादुर्भाव दिसून येत आहे. त्या अनुषंगाने आपण पाहूया. ही कीड जी आहे ती अतिशय उपद्रवी आहे. या किडीमुळे टोमॅटो पिकाचे 30% नुकसान होऊ शकतं. एक अळी जी आहे ती 8 ते 10 फळांना पोखरते, त्यामुळे या किडीमुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. तर यासाठी आपण उपाययोजना सुचवणार आहोत. तत्पूर्वी मी सांगेन की ही जी कीड आहे त्याची खाण्याची पद्धत बघा, या फोटोग्राफमध्ये दिसू शकते की आपला शरीराचा अर्धा भाग ती होल पाडून त्या टोमॅटोमध्ये इन्सर्ट करते आणि अर्धा भाग बाहेर असतो. त्यामुळे ज्या वेळेला या किडीचा प्रादुर्भाव होतो त्यावेळेला ही कीड सहज डोळ्यांनी दिसू शकते. त्याचं खाण्याची जी स्टाईल आहे त्यामुळे आपण त्याला ओळखू शकतो. तर यासाठी आपण एकात्मिक व्यवस्थापन करायचंय. याच्यामध्ये जी फळं आहेत प्रादुर्भावग्रस्त ती नष्ट करायची आहेत. मोठ्या आळ्या ज्या डोळ्यांनी आपल्याला इझिली दिसू शकतात अशा आळ्यांना वेचून नष्ट करायचं आहे. सर्वेक्षणासाठी शेतामध्ये हेक्टरी 5 याप्रमाणे कामगंध सापळ्यांचा देखील आपण वापर करायचा आहे. 5% निंबोळी अर्क वापरू शकता. बिवेरिया बॅसियाना 1% विद्राव्य पावडर 6 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून देखील फवारणी घेऊ शकता. तसेच जर प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात असेल तर जी कीटकनाशके या ठिकाणी सुचवलेली आहेत त्याच्यामध्ये फिनॉल्फॉस असेल 25 cc किंवा फ्लुबेंडेमाइड असेल 20 WG 0.5 gram प्रति लिटर पाणी, एंडोक्झाकार्ब असेल, नोव्हायलुरॉन यापैकी कोणतंही कीटकनाशक जर आपण वापरलं तरी देखील आपण या किडीला आटोक्यात ठेवू शकतो. तर ही होती सद्यस्थितीत जी काही परिस्थिती आहे कीड रोगांची त्या अनुषंगाने कोणत्या उपाययोजना करायच्या त्याविषयीची माहिती. आणि आपल्याला जर इतर फळपिकांवर आलेल्या कीड रोगांची माहिती आणि त्यावरच्या उपाययोजना जर अवलंब करायचा असेल तर आपण NCIPM च्या साईटवरती जाऊन व्ह्यू ऍडवायझरी असं या ठिकाणी चूज केलं तर आपल्याला मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषांमध्ये माहिती प्राप्त होईल. आपण निश्चितच त्याचा आपल्या फळबागांमध्ये चांगल्या पद्धतीने वापर करू. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. शेतकरी बंधूंनो, ही होती आजची आपली हवामानाची माहिती, त्याचबरोबर पिकावर करायचे नियोजन, फळपिकावर करायचे नियोजन. आज बऱ्याचशा अंशी आपल्याला चांगल्या प्रकारे माहिती दिलेली आपल्या तिन्ही वक्त्यांनी. तर असं परत भेटूया पुढच्या.